माझी बहीण योजनेचा एका कुटुंबातल्या फक्त दोन महिलांनाच लाभ घेता येणार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची घोषणा तर पिवळं आणि केशरी रेशन कार्ड धारकांसाठी उत्पन्नाच्या दाखल्याची अट शिथिल लोणावळ्यातील भुशी डॅम दुर्घटनेतील मृतांच्या कुटुंबियांना प्रत्येकी पाच लाखांची मदत उपमुख्यमंत्री अजित पवारांची घोषणा पुण्यात झिकाचा सातवा रुग्ण आढळला आतापर्यंत दोन गर्भवती महिलांना झिकाची लागण केंद्र सरकारकडून सर्व राज्यांना मार्गदर्शक सूचना जारी विधान परिषद निवडणुकीत अकरा जागांसाठी बारा उमेदवार मैदानात दोन अपक्ष उमेदवारांचे अर्ज बाद महायुतीचे नऊ तर महाविकास आघाडीचे तीन उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात चिवीगाळ केल्याप्रकरणी अंबादास दानवेंची पत्राद्वारे दिलगिरी निलंबनाचा कालावधी कमी करण्याबाबत उपसभापती नीलम बोरे उद्या घेणार निर्णय नवाब मलिकांच्या उपस्थितीचा त्रास होतोय का अजित पवारांचा पत्रकारांना सवाल मलिकांच्या बैठकीतल्या उपस्थितीवरून महायुतीत राष्ट्रवादीची पुन्हा अडचण झारखंडचे मुख्यमंत्री चंपई सोरेन यांचा राजीनामा हेमंत सोरेन पुन्हा घेणार मुख्यमंत्रीपदाची शपथ उत्तर प्रदेशच्या हाथरसमधील सत्संगमधल्या चेंगराचेंगरीतल्या बळींचा आकडा एकशे एकवीसवर प्रवचन देणारा भोलेबाबा फरार तर न्यायालयीन चौकशीची योगी आदित्यनाथांची घोषणा आषाढी जाणाऱ्या वाहनांना एकवीस जुलैपर्यंत टोल माफी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेची घोषणा तर एसटी महामंडळाकडूनही पाच हजार अतिरिक्त बसेस सोडणार टीम इंडिया बारबाडोसमधून रवाना उद्या दिल्ली आणि मुंबईत विजयोत्सव संध्याकाळी पाच वाजता मुंबईत निघणार टीम इंडियाची विजयी मिरवणूक